नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो रामेश्वर केसरी जाधववाडी या मैदानामध्ये. तर या ठिकाणी एकदम जबरदस्त मैदान भरले, भरपूर सारी बैल आलेत, एक आदत आणि एक बैल, जे की म्हणतो की आपण भावी हिंद केसरीची बैल होणार आहेत, त्यांचं आपण म्हणतो पाळण्यात पाय दिसतात तेच त्या ठिकाणी दिसणार, त्या ठिकाणामध्ये आपण आलोय. या ठिकाणी आता जबरदस्त शिरवळकरांचा संग्राम, या संग्राम बैलाची छोटीशी आपण मुलाखत घेण्यासाठी आलोय. तर हे संग्राम बैलाचे नियोजन करणारे सगळे मित्रमंडळी या ठिकाणी आले, तर त्यांच्याकडून आपण थोडक्यात बैलाविषयी माहिती करून घेऊया. तर दादांनो नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या आणि बैलाची थोडीशी माहिती मला सांगा.
आमचं गाव शिरवळ. शिरवळमध्ये न्यू कॉलनीमध्ये राहतो आम्ही. हा आमचा आदत असताना घेतलेला, माळशिरसमधून घेतलेला खोंड हो, कारुंडीतून. हा त्यावेळेस 2 लाख रुपयाला घेतलेला आदत वयात.
आदतमध्ये, आदत वयामध्ये तुम्ही 2 लाख रुपयाला घेतलेला.
हा. हा संग्राम.
आत्ता दादा वय काय असेल आपल्या बैलाचं, काय वय तरी?
आत्ता 3 वर्ष.
3 वर्षाचा आहे. आतापर्यंत आपल्या कुठल्या कुठल्या मैदानात तुम्ही त्याला पळावलाय आतापर्यंत?
बरेच मैदानात पळवलाय. एक त्याचे 30 एक पारितोषिक असतील त्याचे.
30 एक मैदाना फायनलला आहे तो.
हा.
बैल आपला नेमका कुठल्या खांदी पळतो दादा ह्यो?
दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी. पब्लिकनं कसा पळतो?
उजवीने पब्लिकने पळतो, डावीने पळतो.
होय दादा, कसा काय सांगेल, हा दावणीला बिवणीला मारतो होय जास्त?
दावणीला बिवणीला शांत आहे. कोण पोरं सोडतात एका दावे, काय कोणाला कळत नाही. फक्त जरा मैदान आल्यावर नाही का जरा असतंच तेवढं तेवढं.
हा, मैदानाचं कसं काय नियोजन झालेलं?
आजच्या महिन्यात आता आम्ही चौथ्या गटात पडलो, तेव्हा गटपास झालो कडनी, 7 नंबर तासावर पडलेलो.
कुठलं वासरू आज, कुठलं वासरू आहे त्याच्याबरोबर आज तरी?
त्याच्यावर मोरगाव मधलं वासरू एक.
मोरगाव.
हा.
कुठल्या साईडला झोपला ह्याला तुम्ही?
ह्या उजवीने पडला, ते वासरू डावीने पडले.
हे उजवीनं ते डावीनं. तर दादा आता आपण म्हणतो बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पायऱ्याचे लय प्रॉब्लेम येत असतात, बैल जरी पळत असतं तरी. काय वाटतंय तुम्हाला, तुम्हाला कधी काय प्रॉब्लेम वगैरे पायऱ्याविषयी कसा काय?
आम्हाला लय प्रॉब्लेम आला पायऱ्यासाठी. लोक बोलायची द्या 40,000 द्या 50,000 रुपये नाही का.
हा,
आम्हाला पण लय प्रॉब्लेम आला, पण आमचं बैलाने दाखवलं काय ते नाही का.
आता स्वतःहूनच फोन वगैरे येत असतील तुम्हाला पळण्यासाठी.
आता स्वतःहूनच फोन येते.
तर दादा आता ह्यो बैल कुणाच्या नावावरनं कुणाच्या गाडी पळवता तुम्ही नेमकी?
कुमार मानला रामोल जाधव, शिरवळ.
शिरवळ. शिरवळच्या नावानं तुम्ही पळवता.
शिरवळकरांचा संग्राम 31-31.
तर आता संग्राम विषयी काय सांगाल, संग्रामचं काय वैशिष्ट्य आहे नेमकं तुमच्या दृष्टिकोनात?
संग्रामचं बद्दल बोलायचं म्हणलं की संग्राम कुणालाच मारत नाही, काय नाही, गरीब नाही का एकदम बैल.
हा
ते घरी वहिनी नाही का, दादांच्या आमच्या वहिनी, त्यांना ते पण सोडते, त्यांना काय करत नाही पोरांना वगैरे नाही का.
हा, हम्म हम्म हम्म
कोण पण त्यांच्या जवळ जाऊन देईल, काय करत नाही बैल कोणाला.
आता दादा संग्राम म्हणजे तुमच्या दावणीला आहे, तुमची काय अपेक्षा आहे अजून त्यांना, म्हणजे काय काय मिळवून द्यावं तुम्हाला की का तुमची
आता आमची अपेक्षा एवढीच आहे की पुसेगावला हिंद केसरी व्हावा, पुसेगावच्या मैदानात
म्हणजे आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे ज्याला मानाचं मैदान आपण म्हणतो जुनं असं हिंद केसरी मैदान, त्या मैदानामध्ये फक्त हिंद केसरी व्हायचं, हा ही इच्छा आहे दादांची, ती पण लवकरच पूर्ण होईल.
हिंद केसरी व्हावा.
दादा, आपल्या संग्रामला कुठले ड्रायव्हर असतात पळवताना नेमकं, आणि सुट्टी मेकर कोण असतात?
आप्पा ड्रायव्हर कारुंडेवाले, किरण तळेकर, विजय कबोले, नितीन कावळे, अक्षय कावळे.
तर मित्रांनो या बैलाचे जे नियोजन करणारे दादा आहेत तर ते दादा आपल्या बरोबर आहेत. दादा, तुमचा परिचय सांगा मला आणि तुम्ही बैलाविषयी थोडीशी माहिती सांगा मला.
नमस्कार, माझं नाव नवनाथ कावळे, राहणार शिरवळ आणि आमचा बैल हा संग्राम.
तर दादा, संग्रामविषयी तुम्ही सांगताना मला मगाशी सांगितलं की बाबा ज्यावेळेस माळशिरसला गाडी पळलेली एकदम जबरदस्त पळलेली, त्या मैदानाविषयी थोडंसं सांगा आम्हाला.
माळशिरसला शेजारचा बैल जरा कमी पडला, त्यामुळे जरा 2 नंबरला गाडी उतारली आपली आणि त्यात 2 नंबर क्वार्टर फायनलला आपलं 4 नंबर केला होता तिथं हिंदकेसरीच्या मैदानात.
ते मित्रांनो जे मैदान आहे ते आपलं मानाचं जे आपण देशमुख पट्टा माळशिरसचं म्हणतो, आता मागच झालं, त्या मैदानात हा म्हणजे तसं म्हणायला गेलं तर बैल हा आपला हिंदकेसरी झालायची.
हा, हिंदकेसरी झाला.
तर दादा, आदत वयात जसं मला माहिती आत्ताच पडली की आदत वयात भरपूर सारे मैदान ह्यानं गाजवलीत. जरा आदत वयामध्ये त्यानं काय काय त्याचं म्हणजे विक्रम केले ते थोडेसे आम्हाला तुम्ही सांगा दादा.
आदत वयामध्ये जवळजवळ 15 ते 20 मैदान त्यांनी खेळली, पण एकही मैदान असं झालं नाही की तो घरी आला नाही बिना गुलाल घेता. 15 ते 20 मैदान झाली, पण 1 आणि 2 नंबर घेऊनच घरी आला तो. आणि गटाला त्याच्या गाडी कोण झोपत नव्हतं आणि आमच्याच गावातला एक बैल आहे सोन्या म्हणून, त्याचा गुरु, त्या सोन्या आणि संग्रामची गाडी पळायची.
म्हणजे शिरवळकरांचा सोन्या आणि शिरवळकरांचा संग्राम ही सुपरहिट जोडी होती.
संग्राम
फक्त की कसं होतं, कधी कधी काय काय बैल पळत असतात पण उजेडत नसतात, त्यापैकीच झालेलं ह्या बैलाबरोबर. पण ह्यानं ह्याच्या दमावरती दाखवून दिलं की बाबा आम्ही पण पळायला कुठं काही कमी नाही.
हा नाही,
तर आदत वयामध्ये म्हणजे पहिलं कुठलं मैदान केलेलं दादा की तुमच्या आठवणीतलं आदत मधलं कुठलं मैदान?
पहिलं मैदान केलं होतं आसवलीचं. आसवलीत पहिलंच मैदान केलं आणि 1 नंबर केला होता.
आसवलीत एक नंबर केला आदत वयामध्ये.
हा, 1 नंबर केला होता आदत वयात.
कुठलं वासरू होतं त्यावेळेस त्याच्याबरोबर?
बैलच होता आपला सोन्याच, सोन्या संग्राम पळाली होती.
बैल सोन्या आणि संग्राम ही जोडी पळालेली तुमची. आतापर्यंत आदत वयामध्ये म्हणजे तुम्ही तर सांगितलं की धुमशान घातलाय त्यानं, तर कुठल्या कुठल्या बैलांच्या बरोबर पळायला जी टॉपच्या आता आपण बैल म्हणतो,
हो, टॉपचं का आता सांगायचं म्हणलं तर बैल कोण देत नाही. आपण 2 आणि 3 नंबरातलीच बैल घालून गाडी पळत होतो आणि शक्यतो आदतपणात आपली गावचीच गाडी पळली सोन्या आणि संग्रामची सुपरहिट.
ती गाडी सुपरहिट ठरली तुमच्यासाठी.
हा, आदतपणात तीच गाडी आपली पळायची जोरात.
तर दादा, बैलाच्या मला ह्याला पळाविषयी सांगा, स्पीड कसं काय बैलाला आपलं?
स्पीड बैलाला पब्लिक असो नसो, उराव गाडी असो नसो, बैल एकटा ओढून गाडी लावतो.
टॉप टू बॉटम का तोंडावर जास्त वडतो गाडी, कशी काय?
खालनी वरपर्यंत एकसारखी गाडी ओढतो आणि पुढं 50 फुटात तर निकाल दिसला की तिथं बोलायच नको,
निकाल आणि कसं स्पीड कसं काय त्याचं वाढतं स्पीड आहे का कसं काय?
वाढतं स्पीड आहे.
म्हणजे जसे जसे फेरे पडायला तसं तसं त्याचं.
तसं पहिल्या फेऱ्याला त्याच्यापेक्षा दुसऱ्या फेऱ्याला जास्त, तिसऱ्या फेऱ्याला त्याच्यापेक्षा जास्त, असं स्पीड लावतो तो.
आता संग्रामला घडवताना सगळ्यात महत्वाची गोष्ट काय होती की जेणेकरून की तो आज घडला तुमच्या दृष्टीनं कुठली तरी?
आता त्याला घडणार म्हणजे तर त्याला शिकवणारा तो सोन्या बैलच होता. त्याचा गुरु म्हणलं तर सोन्या, आणि त्यांनी शिकवला त्याला.
साधारणतः किती दिवसात त्याला बाहेर काढता तुम्ही तरी?
साधारणतः त्याला 8 दिवसातून बाहेर काढतो.
कायम 8 दिवसात.
8 दिवसातून, 8 दिवसाच्या वर एकदाही मैदानात त्याला बाहेर काढत नाही.
आता काय काय बैल म्हणतात की बाबा आता कशी आहेत, जी मैदानं पण पाडतात ती 3-4 3-4 दिवसावरती पाळतात आणि म्हणून लोक पण आजकाल काय करतात, सारखी बैल काढतात.
हा हा
सारखा बैल बाहेर काढल्याने काय परिणाम होतो का त्या पाळण्यावर?
परिणाम होतो ना, बैल कमी येणार ना, सारखं त्याला बी जीव आहे, छातीत भरणार.
छातीत भरणं.
आणि आदत वयामध्ये कसा पाळलाय तो? जास्त पाळलाय का कसा काय पळवला तुम्ही?
आदत वयात जास्तच कुठलाही बैल घातला की त्याला वाढूनच पळायला आहे. असं नाही की त्याला गाडी बांधली त्या बैलावर, असं कधीच नाही झालेलं.
आतापर्यंत तुमचं आठवणीतलं कुठलं मैदान आहे जिथं की तुम्ही म्हणाल की नाही बाबा बैलांना आपले पांग पेटले, पैसे फिटले, पाहिजे त्या अपेक्षा त्यानं पूर्ण केल्या, ते कुठलं मैदान तरी?
आठवणीतलं मैदान म्हणलं तर वडकीचं, वडकीचं मैदान होतं, आत्ता झालं होतं मानाचं मैदान.
वडकी. हम्म हम्म
त्या मैदानात कडेनी गाडी लागली होती आपली पब्लिकनी, आणि टॉपच्या गाड्या होत्या आपल्या गटात, आणि त्यात सगळ्या गाड्या सुटल्या होत्या 2 टांग्यांनी पुढं, आमची गाडी मागं सुटली होती.
हा, कडन. हा हा
आणि त्यात आम्ही अपेक्षा सोडून दिली होती की आमची गाडी लागणार नाही म्हणून.
ही हा
आता आम्ही सुट्टीला असल्यामुळं काही विषय सोडून दिला होता, पण जेव्हा का आम्हाला ते नाव पुकारलं की मग आम्ही नाचतच आलो.
हा
ते आमच्या आठवणीतलं मैदान आहे.
म्हणजे तुम्ही अपेक्षा सगळी सोडलेली, सगळ्या गाड्या पुढे सुटलेल्या.
अपेक्षा सोडून दिली होती, गाड्या पुढं सुटल्या होत्या सगळ्या, आमची गाडी मागणी सुटली आणि सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, त्यात आम्ही अपेक्षा सोडली होती.
हा, ठीक.
गट सेमी कडनी काढला होता, गट आणि सेमी, हा गट आणि सेमी कडनीच आपला फायनल.
त्यामध्ये आणि त्यात आपल्या फायनलला राहिलेला
नंतर मग जरा पायाला लागल्यामुळे तो 3 महिने बसूनच होता, आणि 3 महिने बसून आजारी असल्यामुळं बसूनच होता.
आजारी असल्यामुळं.
आणि त्यानंतर 3 महिन्यातून बाहेर काढला. आता बोरला मैदान झालं, त्यात फायनल केली त्या बैलांनी.
हा,
शिंग अडकलं होतं बैलाचं, आणि शिंग अडकलं तरी बैलांनी सेमी पास केला होता.
फायनलला राहिला. म्हणजे एवढ्या कठीण परिस्थितीतनं उभारी घेऊन परत बैलानं तुम्हाला गुलालात घेऊन आला.
हा बैल असं कधी मैदानावर गेला तरी आम्हाला कधी नाराज केलं नाही, अजूनपर्यंत तरी केलं नाही की त्याच्या पब्लिकमुळे त्याला त्रास झाला किंवा त्याच्या उरावर गाडी नव्हती, त्यांनी कधीच नाराज केलं नाही. तो त्याचं काम परफेक्ट करतो.
ज्यावेळेस बैलाचं नियोजन केलं जातं दादा, एखादं मैदान भरतं, आपले नियोजन अगोदरच असतं की बाबा आपल्याला इथं पळायचंय, तर त्या मैदानात जात असताना तुम्ही काय काय बारकावे म्हणजे डोक्यात काय गणित घेऊन तुम्ही उतरता मैदानात?
हा हा पहिली गोष्ट म्हणजे बैल आपला फ्रेश आहे का बघायचा.
हा,
बैल फ्रेश असलं तरच आम्ही बाहेर काढतो, नाहीतर बाहेर काढत नाही. बैलाला काही प्रॉब्लेम आहे का बघतो आणि मगच बाहेर काढतो.
पायऱ्याचं कसं काय नियोजन करता की ह्यो बैल आपल्या बैलाला पुरल इथं? मैदानाचं कसं काय, मैदान पण बघायला जाता का तुम्ही की बाबा हे मातीचं मैदान आहे, चढाचं आहे, उताराचं आहे, ह्या काय गणित तुमचे असतात का त्याच्यामध्ये?
हा हो, जे उताराचं जे रान असतं त्या मैदानात शक्यतो आम्ही बैल नेत नाही.
नाही.
उताराच्या रानाला बैल आपला काय पळत नाही.
नाही.
जेवढं चढाचं रान असेल तेवढा स्पीड लावणार तो.
मग चढाच्या ह्याला आपला पळतो चांगला, कारण का पुसेगावचं आपण आता माग झालं मैदान जास्त करून चढाचच होतं.
पळतो, चांगला पळतो. हा, चढाचंच होतं.
मोठा बैल घालणं खूप महत्वाचं होतं, बारक्या वासरांचा अर्ध्यातच दम हे होत होता.
महत्वाचं. हा,
तिथं पण आम्ही टाकाटाकीत मार खाल्ला.
म्हणून ह्या गोष्टी होय.
तिथं काय झालं होतं, आपला बैल वडकीला पाहायला लागल्यामुळे आम्ही त्याला काढणारच नव्हतो, पण जरा तो बरा वाटत होता त्यामुळे काढला बाहेर.
हा, असं 2 नंबरला
आणि तिथं जरा टाकाटाकी म्हणजे सामन्यातच गाडी उतारली होती.
काय हो, एवढी मोठी बैल असेल आणि त्या मैदानात आपल्या बैल एकदम टाकाटाकी म्हणजे थोडक्यासाठी कमी पडतो जरा, काय काय वाटतं, अभिमान वगैरे असतो का आपल्या बैलाचा?
आता थोडंफार प्रॉब्लेम होतोच की सुट्टीला कुठं म्हणा किंवा शेजारचा बैल कमी पडतो असं होतं.
हा हा, पण एवढ्या मोठ्या बैलांच्या बरोबर चांगला पळलाय म्हणून कुठेतरी बरं वाटतं आहे ना.
हो, वाटतं ना.
मग दादा आता आपला जो बैल आहे संग्राम, ह्याचा व्यायाम म्हणा, खुराक म्हणा, कशा प्रकारचं नियोजन असतं तुमचं?
व्यायाम म्हणजे त्याला सकाळ संध्याकाळ चालवणं असतं. त्यानंतर त्याला खुराक म्हणजे डाळ, शेंगदाणा पेंड आणि मका भरडा.
आणि पोहणी वगैरे कसं काय असतं आपल्या इकडचं?
पोहणी त्याला जर फेर जर नसले मैदानात जर नाही आणला तर मग पोहणी टाकतो त्याला.
हा, आता तुम्हाला काय वाटतं की बाबा आपण म्हणजे छोटी जी काय सांगाल तुम्ही की जशी बैलगाडा मालक जे असतात म्हणजे जास्त करून गुलालाच नसतात की त्यांनी ह्या ह्या गोष्टी जर फॉलो केल्या, ह्या ह्या गोष्टीकडे त्यांनी बारकाईने लक्ष दिलं तर ते गुलालात राहतील, काय सांगाल त्याविषयी तुम्ही?
हा, बैल मालकांनी शक्यतो 8-8 दिवसांनी बैल काढला पाहिजे मैदानात. त्यानंतर सारखा सारखा जर एकदा गटाला मार खाल्ला तर त्यानंतर परत झोपली नाही पाहिजे आपली गाडी, डबल पळावली नाही पाहिजे. त्यानंतर बैल आपला जर फ्रेश असेल किंवा बैलाचा मूड असेल पळायचा तेव्हाच बैल काढला पाहिजे बाहेर.
तर ह्या सगळ्या बारकाईच्या गोष्टी असतात, त्यांच्याकडे लक्ष दिलं तर कायमच आपल्याला यश बैलगाडी शर्यत क्षेत्रात भेटेल.
लक्ष दिलं पाहिजे. यश.
दादा, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आता काय सांगाल की कशा प्रकारचा बदल झालाय? जे आपण बघतो नवीन नवीन बदल, जसं की आता कॅमेरे आलेत, निकाल पण पारदर्शक होतात, त्याविषयी काय सांगाल का? अजून पण चिटिंग वगैरे चालती, कसं काय पायरा एखाद्याचं सांगितलं तर फोडणं होतं, ह्या गोष्टी कितपत परिणाम होतो आपल्यावरती?
आता आमच्यासोबत बी असं घडलेलं आहे की आम्ही पहिरे केलेले आहेत, पण आमची प्रॉब्लेम आलेले आहेत. पण काय आता जेव्हा नशिबाचा खेळ आहे, नशिबात असलं तर होणारच आहे. आता आमचाही पायरा फुटला होता, पण आम्हाला दुसरा बैल भेटला, आम्ही तिथे 2 नंबर केला.
म्हणजे असं होतं की अचानक पण लोक पायरा फोडतात आहे ना, जो ठरलेला पण फोडतात, ह्याच्या मागचं कारण वायदी असू शकतं आहे ना.
हा, पडतो वायदी.
म्हणजे वायदी म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्राला
वायदी आता आमचा बैल पळून सुद्धा आम्ही वायदी दिलेली, पण अजूनपर्यंत एकाही बैल मालकाकडून आम्ही वायदी घेतलेली नाही.
घेतले नाही कोणाकडून.
आतापर्यंत किती वायदी दिली तुम्ही सांगा जरा सगळ्यांना.
आतापर्यंत आम्ही तसं म्हणलं तर 5-6 लाख रुपये वायदी दिली.
तर मित्रांनो, बघू शकता, 5 ते 6 लाख रुपये बैल पळत असून पण वायदी यांना द्यायला लागली. मग सर्वसामान्यांचा तर आपण विषय सोडूया की त्यांचा बैल कधी गुलालात येईल काय हे सांगावं आपण शकत नाही.
विशेष.
तरी लवकरच आपला बैल पण नाव तर करतोच करतोय, अजून महाराष्ट्रात तुमच्या ज्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, सगळ्या पूर्ण करेल आणि अख्खा महाराष्ट्र गाजवला अशी आपण अपेक्षा करतो. आणि दादा, तुम्ही आम्हाला तुमचा किमती वेळ दिला, आपल्या बैलाची विषयी माहिती सांगितली आणि त्यानं जे आदत वयात धुमशान घातले ना अजून पण घालतोय त्याविषयी माहिती सांगितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो भावी वाटचालीस. आणि मी इथंच थांबतो आणि बैलाला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा दादा, धन्यवाद.
धन्यवाद.